दाजी आहेत ना, दाजी पण तेवढं. त्यासाठी तुला काहीतरी तुझ्यात कमी आहे ती सुधरून घे, ठीक आहे. फॅमिलीला सर्वांना दिसतं, पण तुझं का नाही, तुझं ही खराब आहे का नाही, ही निर्मळ नाही खराब. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, जयूच आज खूप मनापासून एक काही गोष्ट सांगणार आहे, कारण खूप चांगली कमेंट आलेली आहे, तिला उत्तर देणं खूप गरजेचं आहे. कारण नवऱ्यापर्यंत गेली, नवऱ्यापर्यंत जाणाऱ्याला कधी सुट्टी नसती, कारण नवरा माझा, ती बोलती तसा माझा नवरा नाही. तर आता टायमिंग किती झालं आहे बघा, कारण आता टायमिंग का नाही तुम्हाला सांगते मी. आत्ता माझी का नाही कपडे धुवून झालेत, तर हे बघा किती झालेत, बरोबर चार वाजून सतरा मिनटं झालेली आहेत. उलटा कॅमेरा समोरचा आहे त्यामुळं तुम्हाला हे दिसणार नाही. आणि आता किचन बिचन भाज्या वगैरे हे असं साफ केलेलं किचन बिचन. एक मिनिट एक मिनिट, हो कॅमेऱ्यात का नाही कधी कधी हे होतोय ना. तर मी आता हे सगळं किचन साफ केलेलं आहे. तर हे बघा बकेट भरून आता अशी कपडे धुतले मी, हे बघा हे कपडे धुतलेत. आणि आता मला सुकायला जायचं आहे बाहेर. मी त्याच्या आधी काय तुम्हाला ना सांगणार आहे ते ऐका. मी साफसुथरं केलेलं आहे, आता पूर्ण घराचं क्लीन केलं ना, आणि पाय घसरलून पडली मी त्या दिवशी बाथरूममध्ये, एवढं क्लीन करून टाकले, स्टाईल्स वगैरे पूर्ण चमकायला लागलेत. अजून आपली साफसफाई चालू आहे. माझं काही सामान पूर्ण सेट नाही झालेलं, कारण जयूच असं आहे ना, पूर्ण साफ केल्याशिवाय मी सेटल नाही करणार आहे. काय ताईंचं म्हणणं आहे की वरचं कमेंट मी बघते, असं नाही की कमेंट. आणि मला आत्ता मी तुम्ही विचार करा, आत्ता माझं कपडे वगैरे धुवून झालेत. माझ्या बाळाला मी आत्ताशी पप्पांकडं दीदीकडं, दरवाजा बंद आहे बेडरूममधचा, तर मी आत ठेवलेला आहे. खूप इम्पॉर्टंट बोलायचं आहे तुमच्याशी. तर हे आत त्यांना सोडलेलं आहे आणि मी बसले हिटरपाशी आपलं, आणि आत्ताशी माझी कामं झालीत. चला तर लावते मी क्रीम आणि बोलते. एक बाई आहे तर तिच्याबद्दल बोलते, तिनं आता कमेंट केलेली आहे, स्क्रीनशॉट घेतलेला आहे, लावते, मला लाज नाही, लावते स्क्रीनशॉट पण लावते तिचं, तुम्हाला पण कळू द्या. कारण ती म्हणते की एवढे हे जे ही बाई म्हणते मला, आणि तू काय पुरुष आहेस नाही गं, आणि मला म्हणते ही बाई एवढं ओव्हर मेकअप करते आणि जे एवढे एवढे जाड जाड होठ, त्याच्यावर डार्क लिपस्टिक वापर करते, लिपस्टिक लावते, तर हिच्या नवऱ्याला कसं आवडतं? बाई तो माझा नवरा आहे, तुझा नाही, ठीक आहे, तो माझा नवरा आहे, मग ती माझे मिस्टर आहेत, तुझे नाहीत. तर त्यासाठी ना बायको कशी वागायची काय नाही वागायची ती त्यांचं पण अधिकार नाही, कारण मी कसं वागायचं काय नाही ती कुठलीही स्त्री, कुठलीही बहीण, कुठलीही आई कसं जगायचं कसं काय करायचं ती नवऱ्याला, नाहीतर आतापर्यंत मी विचारून वागून वागून आता माझी अशी अवस्था केलेली आहे. त्यासाठी मी तुला सांगते, तू माझं टेन्शन नको घेऊ जास्त, कारण तू जेवढे बोलतेस तो शब्द जर तुझ्या मी बोलला तुझ्या नवऱ्याबद्दल तुला कसं वाटेल? होय ग, कसं वाटेल तुला? माझा नवरा मला मेकअप बिन मेकअपचं बघू मेकअपचं बघू त्यांना प्रॉब्लेम नाही, माझ्या सासरच्यांना प्रॉब्लेम नाही, तुला बरं मिरची लागली तुला बरं प्रॉब्लेम होतोय माझ्या मेकअपचा, माझे मोठे मोठे होठ, माझे तुला ओव्हर मेकअप. अगं तुला कोण म्हटलं होतं की तुझं माझं मोठं मोठं होठ बघ म्हणून? काय म्हणते मला ओव्हर मेकअप करते, हिच्या नवऱ्याला कसं आवडत असेल. नवऱ्याबरोबर बरं तिथपर्यंत गेलीस. मी तर मी आजपर्यंत जी असतात ना खूप चांगल्या, हे म्हणजे बुद्धिबोध खूप काम करणारी, मला लई या लागलंय, पण मी इथं ठेवते, कारण का तुझ्यासारखी मला बनायचं नाही. कारण तू किती त्या कमेंटवरनं तुझी लायकी पण कळाली, तू किती खालच्या का वरच्या थराची आहे ती पण कळालं. तर मला हेच म्हणायचं आहे, स्क्रीनशॉट पण लावते नक्की बघा. कारण का ही म्हणते की नवऱ्यापर्यंत गेली. अगं नवरा का मधी, नवऱ्याशिवाय तुला काय बोला येत नाही का? माझा नवरा कसा आहे, काय आहे, मी कशी राहीन काय राहीन, ती मा आमचे प्रॉब्लेम आहेत ना. मग तुला मध्ये पडायची काय गरज आहे? तुला माझ्याशी राहायचं आहे का? तुझ्या तुझ्यासोबत मी राहते का? आ तुझ्या नवऱ्या तुझ्या नवऱ्याला दुसऱ्याने असं बोललं तर तुला कसं वाटेल? तुझ्या नवऱ्याला आवडत नसेल, तू कशी वागतेस ते त्यांना आवडत नसेल, तू वाग वागत असेल तुझ्या कमेंटवरूनच कळतंय. तुला एवढा का प्रॉब्लेम होतोय आमचा? तो माझा नवरा आहे, मला माहीत आहे आणि त्यांना माहीत आहे बायकोला, आणि दुनियात हीच आहे नवरा बायकोला. आजकाल ना तुझा विचार आहेत ना सगळे तसे नाहीत, तुझे विचार खूप उच्च आहेत, त्यामुळे तू तुझ्यापुरतंच ठेव. कारण तुझ्या नवऱ्याला आवडतं, हिला कसं आवडतं, हिच्या बरं हिच्या नवऱ्याला आवडतं. अगं होठ माझे आहेत, शरीर माझं आहे, नवरा माझा आहे, आता तुला काय प्रॉब्लेम होतीस मा माझ्या ह्यानं? आ तुला काय प्रॉब्लेम होती? तुझा नवरा तुझ्याकडे असेल ना, आ दुसऱ्याच्या नवऱ्यावर डोळं घालाय म्हणजे टाकायला, तो कसा म्हणल ते कसा, तुझ्यासारखे घाणेरडे विचार नाहीत त्यांचे. ते म्हणतात आझाद जीवन आहे, जेवढं तुम्हाला जसं वागायचं वाग, जसं राहायचं राग, एक वेळा जीवन बार बार येत नाही. आणि आझादी अशी आहे ना, तुझ्यासारखं नाही कुचू पुचू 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 तू दुसऱ्याचं तू कसं बोलून फिरतीस ना, तसं नाही आमच्या घरात रोकटोक पहिल्यापासून नाही ना, माझ्या सासरचे ना माझ्या नवऱ्याची कधीच रोकटोक नाही. मग तू कोण? आ तुला माझ्या होटाशी एवढे प्रॉब्लेम आहे? तुझा होट आरशात बघ बर, तू तर लय गोरी चट्टी असशील, तुझा होट इतका गोरा असेल, तुझा नवरा खूपच तुझ्यावर फिदा होत असेल. मग हे शब्द तुला वापरला कसा होईल? हं? किती उच्च विचाराचे. मला म्हणते माझं होट मोठं, माझं ओव्हर मेकअप असतं. अरे बाबा माझं मेकअप आहे ना ती, मी करू दे ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? खूप छान. आणि असेच कमेंट कर, कारण का अजून मेकअप आणि मेकअप काय माहिती आहे का, मेकअप करीन ना करीन हे माझ्या यूट्यूब फॅमिलीला माहीत आहे मी काय करते. आता पण तुला मेकअपच वाटत असेल, आता मी कुठून आले काय करून आले, आता पण मेकअपच वाटलं असेल है नाही? हां, कारण का आम्ही हिथून पण निर्मळ आहे आणि चेहऱ्यावरनं पण देवानं सुंदर म्हणजे निर ही ही दिलेलं आहे सुंदरता म्हणून काही मला हिथून पण आज आम्हाला दिलेलं आहे, कारण आम्ही इथं निर्मळ आहे. इथून साप आहे म्हटले की इथं पण साप दिलंय आम्हाला देवानं. मग मेकअप असो ना असो आम्ही सुंदरच दिसतो. आणि आम्ही तर आम आम्हाला सुंदर नाही दिसलो तरी आमच्या बहिणी भावांना, आमच्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना दिसतं. पण तुझं का नाही, तुझं ही खराब आहे का नाही, ही निर्मळ नाही खराब, मग देव काय करणार, ही पण खराब दिलं असेल ना तुला. ही चांगलं असलं ही चांगलं असलं ना तर ही सगळं आणि पुढची दिशा जी पण आहे ना ती पवित्र आणि सुंदर दिसती. जर आपले हे खराब असलं ना, पुढची जागा किती चांगली साफसुथरी क्लीन आणि पवित्र असली तरी तुला घाणच दिसणार, कारण तू इतकी छान उच्च विचाराची आहेस. हां, किती चांगली बाई, दुसऱ्यांच्या होटापर्यंत. आम्ही तर कधी बाई आजपर्यंत खरं सांगते तुम्हाला मी की मी आजपर्यंत आता तर व्हिडिओ पण बघायला टाईम भेटत नाही. पहिली एक दोनच यूट्यूबरचे बघायचे, म्हणजे राजश्री मोठा मोबाईल घेतला तेव्हा लॉकडाऊनच्या नंतर मुलांची शाळा ही आताच मी मला मोबाईल बिबाईल मी घेते, मी तर पहिलं पण सांगितलेलं आहे. त्यावेळी ना मी कधी कमेंट कुणाचे वाचायची नाही, कधी करायची नाही, फक्त का नाही लाईक करून यायची बघून. पण मी कधी हा आजपर्यंत ना माझ्या नवऱ्याच्या मनात येतं, आम्ही कधीच आमच्या आमच्या शरीराला पण आम्ही बघून घेत नाही स्वतःच, आम्ही कुठं काय कमी आहे कुठं काय जादा आहे ना माझे मिस्टर बघते ना आम्ही बघतो. बाई तुम्हाला बरं तुला बरं व्हिडिओमधनंच तू सगळ्यांच्या डे डिक्लेअर बघून घेतीस. लय चांगली. आम्ही कधीच विचार नाही दुसऱ्यांचे व्हिडिओ बघितलं आम्ही कुठं काय आहे गोरं काळं आम्ही ती बघत नाही, हाईटला कमी जास्त असं काय नाही आम सगळं. आणि सगळे इथून जर कापलं ना चाकून नाही तर कशानं, इथून काय येतं लालच येतं सगळ्यांचं. फक्त ही साफसुथरं आणि ही व्यवस्थित पाहिजे साफसुथरं, ठीक आहे. त्यासाठी ना त्याला मन चांगलं निर्मळ असलं ना सगळं पवित्र निर्मळ सगळं दिसतं. आपणच आतून खराब असलं की दुनियाला दुनिया काय चांगली दिसणार आहे ना. तर मला म्हणते लय चांगलं उच्च विचार आहे. चला असल्या माणसांचं ना आपण ना तोंड धरू शकतो ना त्यांचं दिमाग चेंज करू शकतो, कारण ती इतके चांगले आहेत ते कमेंटमधनं दिसतंय आहे का नाही. तर चला आता जो येऊन तुमच्या का नाही गायूला बसवलं आहे. तर राम मंदिरचं आपलं उद्घाटन आहे बावीस तारखेला. सोनू पिलूला पण सुट्टी नाही, सुट्टी नाही दिलेली, सगळीकडे शाळेला सुट्टी आहे, सोनू पिलूला शाळा आहे. तर चला मी आली आता कामं करून म्हणलं कॉल कोणाचा वाजत होता, म्हणलं चला कमेंट बॉक्समधलं एक बार घुसूया मोबाईलमध्ये. घुसली तर ह्या राणीची मला राणी साहेबाचं राणीच नाव आहे आणि हिचं चांगलं मला कमेंट दिसलं. म्हटलं बाई वा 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 वा, आणि नवऱ्यापर्यंत गेली ना बाई तू. अगं बाई आपल्या नवऱ्यावर लक्ष दे थोडंसं, दुसऱ्याच्या नवऱ्यावर डोळं टाकू नकोस, डोळं टाकल्यासारखंच आहे असं, ठीक आहे. आणि टाकलं तरी काय फरक पडत नाही त्यांना.
माझ्या मिस्टरांना. माझ्या मिस्टरांचं कसं आहे माहिती आहे का, तुझ्यासारखे नाही, तुझ्या मिस्टर असं करत असतील तुला म्हणून मी म्हणत नाही, तुझ्यासारखं जीभ मला खराब करायची नाही. कारण का माझे मिस्टर असं आहे ना, तीन मुलं आहेत, सोन्यासारखे आपला परिवार आहे, बायको आहे, त्याच्या अदरवाईज ना शेजारून कोण गेलं तरी बघत नाही असे आहेत. त्यामुळं ना एवढं घाण विचारानं कधी बायकोला पण बघत नाही, मुलांना पण बघत नाही ना दुसऱ्या दुनियाला पण, कारण ती पवित्रा खूप चांगले म्हणून देशाची सेवा करतात म्हणून इथं आहेत आणि आपण पण ठीक आहे त्यांच्यामुळं. त्यामुळं ना ही डोळे आहेत ना साफसुथरे करून घे थोडंसं, ठीक आहे. तर चला काळजी घ्या, कारण जवळपास असलं की बोला येतं ना, तर मी व्हिडिओमधनंच बोलणारी कमेंट आली म्हटलं की आहे का नाही, काय करायचं. आणि हे असल्याला लोकांचं आपण हिचे साफसुथरी करू शकत नाही ना, डोकं पण करू शकतो नाही, तर तसंच राहणार. कुचकी माणसं कुचक्याच राहतात, कारण मला खूप काय अनुभव आलेला आहे तुमच्यामुळं. आणि आता तुमची नक्कीच कमेंट येणार, जो काळजी करू नको, इग्नोर कर. चला इग्नोरच आहे आता, दिसतच असेल चेहऱ्यावर, कारण असल्या लोकांना आपण चेंज करू शकत नाही, त्यासाठी आपल्याला चेंज आपण स्वतः करून चालू पुढं, आहे का नाही. तर खूप गरजेचं आहे बाई, दुसऱ्याच्या नवऱ्यावर डोळं टाकू नकोस, ठीक आहे. आणि माझ्या नवऱ्याच्या टाकून पण फायदा पडणार नाही तुला, ठीक आहे. माझा नवरा माझा आहे, कारण मा माझ्या तो लिपस्टिक लावीन न लावीन, मी आठ पंधरा दिवस कंगी नाही केली तरी माझ्या नवऱ्याला मी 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 कोण दिसती माहीत आहे ना, मी त्यांच्यासाठी कोण आहे, ती माझ्यासाठी कोण आहे. आणि सगळ्याच सगळ्यांना सगळ्याची बायको सगळ्यांची नवरे तेवढेच प्रेम करतात, ठीक आहे. तेवढे जेवढे माझे मिस्टर करतात तेवढेच सगळ्यांना सर्वांचे माझे काका काक मावशांना करतात. आता माझ्या ताईंचे दाजी आहेत ना, दाजी पण तेवढे. त्यासाठी तुला काहीतरी तुझ्यात कमी आहे ती सुधरून घे, ठीक आहे. काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद. आणि काय चुकलं नक्कीच कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका, ठीक आहे. ह्याच्याबद्दल काय बोलली मी चुकीचं असेल, चुकीचं तर बिलकुल नाही, असलेलं अजून कमीच आहे, मी कमी वर्डमध्येच बोललेली आहे, तर कमेंट नक्कीच आपले टाका. धन्यवाद.